दिवशी मागच्या तासात तुमच्या सगळ्यांना एक कोडं विचारलं होतं, तर त्या कोड्याचं उत्तर सांगू एका अटीवर. सगळे बैठे बैठे सावधान. जर एकदम पाठीमागे थांब रे, तू उशिरा आलेला, एकदम लास्टला टेका देऊन थांब, फक्त उभा टाक. कोणत्याही मुलानं मान पाठीमागं केली तर उत्तर सांगणार नाही. जर एकाही मुलानं स्टॅच्यू केल्यासारखं बसायचं, हलायचं सुद्धा नाही, उत्तर बिलकुल कळणार नाही तुम्हाला. एकही मुलगा आणि एकही मुलगी एकदम पिन ड्रॉप सायलेन्स. जर तुम्ही हल्ला थोडंही उत्तर कळणार नाही. असंच बसा, बोलायचं नाही. बोललात तर उत्तर सांगणार नाही. हलायचं नाही. बघा कोणतरी बोलाला, बोललात तर उत्तर सांगणार नाही. हलू नका, बोलू नका, हालू नका, बोलायचं नाही, एकदम स्तब्ध तसंच बसा.